अहमदनगरमधील गुरुमाऊली संगीत विद्यालय निर्मित आज अयोध्या सजली यावर आधारित नृत्य नाटिका गोव्यात सादरीकरण करण्यात आलं असून नगरच्या कलाकारांचा गोव्यामध्ये सन्मान करण्यात आलाय. अहमदनगरमध्ये मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर श्री गुरुमाऊली संगीत विद्यालय निर्मित आज अयोध्या सजली ह्या अनोख्या नृत्य नाटिकेचं गोव्यातही जल्लोषात यशस्वी सादरीकरण झालं. अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर गोव्यातील गावकरवाडा मये येथे सांस्कृतिक कार्य संचालनालय गोवा आणि श्री गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कुंभारवाडा मये तसेच कला व सांस्कृतिक संचालनालय गोवा सरकार आयोजित श्री महामाया मंदिराच्या प्रांगणात आज अयोध्या सजली या भव्यदिव्य सोहळ्याचं आमदार प्रेमेंद्र शेठ यांच्या सौजन्याने आयोजन करण्यात आलं होतं. येथील मंगलमय आणि उत्साही वातावरणात एकूणच मये गावाला अयोध्या नगरीचं स्वरूप प्राप्त झाल्याची अनुभूती येत होती. या उत्सवाला आमदार प्रेमेंद्र शेठ यांच्या समवेत राज्यसभेचे खासदार सदानंद शेठ तानावडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, जिल्हा पंचायत सदस्य शंकर चोडणकर, महेश सावंत, भाजप मंडळ अध्यक्ष दयानंद कारबोटकर, प्रेमानंद म्हांबरे, श्री केळबाई महामाया देवस्थानचे कृष्णा परब, मयेचे सरपंच विद्यानंद कारबोटकर, कारापूरचे सरपंच दत्तप्रसाद खारकांडे, कुडचिरेच्या महिला सरपंच प्रियवंदा गावकर, पिळगावच्या महिला सरपंच मोहिनी जल्मी आदी मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाची संकल्पना चंद्रकांत पंडित यांची, तर नृत्य रचना आणि नाट्य दिग्दर्शन नृत्य तपस्वी वर्षा पंडित यांचे आहे. गायन, वादन, नृत्य, नाट्य सादरीकरणाचा एक अनोखा कलाविष्कार असलेल्या आज अयोध्या सजली या नृत्य नाटिकेसाठी गायन स्वतः वर्षा पंडित तसेच आदेश चव्हाण, गौरी बिडकर, अनघा रासने यांनी केला. गोव्याचे सुरेश घाडी यांनी सिंथेसायझर तबला, सतीश हेगडे यांनी त्यांना अतिशय सुरेख साथ केली. तालवाद्य साथ नगरचे आनंद ऋषी यांनी केली, तर निवेदन वीणा दिघे यांनी केलं. नृत्य व नाट्य प्रस्तुती वर्षा पंडित यांच्यासह आस्था पिंगळीकर, चैताली क्षीरसागर, गौरी साठे, आर्या दहिफळे, दर्शना दंडवते, रिया सरोवरे, सानिका नेरकर, पूर्वा म्याना, स्वरा जंगले, राजेश्वरी खडके, समृद्धी कुटे, ध्रुवी पोटे तसेच शिरूर शाखेच्या स्वाती ताम्हणे, रत्नमाला शेळके, प्रियंका करंजुले, मृणाल घोडके, समृद्धी शेळके, गोजिरी भावसार, मुग्धा नंदोडे, नीलाक्षी शर्मा, तनिष्का शेळके यांनी केलंय. या सर्वांच्या सुरेख पदन्यासातून रामकथा अलगद फुलत गेली. कथानकातील प्रत्येक पात्र जिवंत साकार होत असताना 5000हून जास्त संख्येने आलेले प्रेक्षक उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवत दाद देत होते, तर तिथे उपस्थित प्रत्येक जण भारावून गेला होता. त्रिवार जय जयकार या नृत्याने कार्यक्रमाची सांगता झाली तेव्हा सर्व उपस्थितांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. यावेळी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते सर्व कलाकारांचा सत्कार करण्यात आला. असा भव्य आणि देखणा कार्यक्रम पाहून आम्ही मंत्रमुग्ध झालो. आमच्या डोळ्यांचे पारणेच फुटले. असा अविस्मरणीय अनुभव श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयानं आम्हाला दिला, त्यामुळे आम्ही भारावून गेलोत, असं म्हणून पुन्हा गोव्याला येण्याचं निमंत्रण देत त्यांनी सर्व कलाकारांचं कौतुक केलं. गोव्यातील हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता अनेकांनी विशेष सहकार्य केलं, तर त्यात डॉक्टर रुपाली जंगले यांचं खास योगदान लाभलंय. गोव्याचे अजित सावंत, नितीन गाड्डी, प्रज्योत पणजीकर, प्रदीप पणजीकर, नगरचे आनंद ऋषी यांनीही यासाठी विशेष परिश्रम घेतले. तर नाशिकचे महारुद्र अष्टुरकर आणि दत्ता मते यांनी कार्यक्रमाची फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंग केलं. तर गोव्याहून पद्माकर वांजळे, राजू राणे, नगरहून श्रीनिवास पिंगळीकर, मानसी पिंगळीकर, पल्लवी कुटे, वाल्मिक खडके, तर पुण्याहून मनोज वाघचौरे आवर्जून कार्यक्रमास उपस्थित राहिले. दरम्यान अहमदनगरच्या कलाकारांना गोव्यात आपली कला सादर करण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं, त्याबद्दल नगरमध्ये सर्व कलाकारांचं अभिनंदन होत आहे. यावेळी श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाचे सहसंचालक चंद्रकांत पंडित यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या आज अयोध्या सजली या नृत्य नाटिकेचे रूपांतर लवकरच महानृत्य नाटिकेत होईल, असं प्रतिपादन वर्षा पंडित यांनी केलंय. Bureau report, news today 24.